हिंगोली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर सर्कल दौऱ्यानिमित्ताने नागझरी, भोसी, वडचुना, नंदगाव, ढेगज, दुधाळा या गावात महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनीष आंखरे, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सदिच्छा भेट देऊन स्थानिक ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधलाय. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, पक्षप्रमुख यांच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पाठिंबा देऊन शिवसेना ठाकरे पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर यांची निवडणूक निशाणी मशालीला प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन करून ग्रामस्थांशी त्यांनी संवाद साधलाय. यावेळी ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येने सहभागी होऊन प्रतिसाद दिला. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गोपू पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनीष आखरे. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गोपू पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनीष आखरे, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण, उपतालुका प्रमुख डॉक्टर चंद्रमुनी पाईकराव, रुपेश सूर्यवंशी, जलाल दाभा, सर्कल प्रमुख विलास जवादे, रवी डोंगरदिवे, काशीनाथ भुसार, करण गडदे, गंगाराम भुसारे, देवराव चिबळे, जमीर शेख, त्रिंबक पांढरे, भोलासिंग दरोगा, डॉक्टर युनुस शेख, गजानन कठोळे, शिवाजी पोले, सुभाष जाधव, बबन मोधे, रशीद पटेल, केशव नव्हेकर, जाफर पठाण, कुंडलिक नाईक, सुरेश राठोड, तुकाराम राठोड, राहुल आडे, मनोज जयस्वाल, संजय दळवे, संजय पोले, संजय खुडे, कुंडलिक बर्गे, प्रभाकर झाटे, नितीन पोले, रामराव पोले, शिवाजीराव पोले, गुणाजी कुडामंगल, जगदीश दिपके, सरपंच नवनाथ काळे, गुलाबराव पोळे, सुभाष इंगोले, रहीम पठाण, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.